जर तुमचं टॉयलेट चॉकअप होत असेल, वारंवार चॉकअप होत असेल, कोणतेही केमिकल वापरून, कोणतंही सोल्युशन वापरून जर तुमचं टॉयलेट चॉकअप होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, नक्की बघा. नमस्कार, मी गणेश महादेव पाटील, Dhanwantari distributor Kurduwadi, Dhanwantari life या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तुमचं बाथरूम चॉकअप होतंय, तुमचं टॉयलेट चॉकअप होतंय, बाथरूमची लाईन चॉकअप होते, तुम्ही वेगवेगळी केमिकल वापरून त्रस्त आहात, वेगवेगळी केमिकल वापरले पण त्याच्याने काही परिणाम झालेला नाही, बाथरूमची लाईन तशीच चॉकअप राहिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त सोल्युशन देणार आहे. चला तर मग ज्यादा वेळ न घेता तुम्हाला लगेच ती टेक्निक सांगतो. Dhanwantari distribution private limited Satara या कंपनीतर्फे हे कंपोस्ट्रीचे प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आणि Dhanwantari यांच्या टाईपमध्ये हे प्रोडक्ट तुम्हाला देण्यात येत आहे. हे दीडशे ग्रॅमची बॉटल आहे. अगदी अडीचशे रुपयाला तुम्हाला ही बॉटल मिळणार आहे. ही पावडर पाच लिटर पाण्यामध्ये पाच ते दहा ग्रॅम पावडर घेऊन मिक्स करायचे आहे. ते पाणी आपण डायरेक्ट टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये जे आपली लाईन चॉकअप असेल तिथं ओतायचं आहे. ते ओतल्यानंतर तुमची लाईन एक दोन अवघ्या दोन तासामध्ये क्लिअर होणार आहे. आणि हे प्रोडक्ट मागवण्यासाठी आम्हाला नक्की कमेंट करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ सगळे पाहायला मिळतील. आज आपण एक जबरदस्त प्रोडक्ट बघितला, कंपोस्ट्रीज. कंपोस्ट्रीजचे टॉयलेट आणि बाथरूमची लाईन चॉकअप काढण्यासोबतच इतर काय फायदे आहेत हे नक्की आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू.